हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Jyotsna तुमचं माझ्या या नवीन ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. आणि मागच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं, एका ब्लॉगमध्ये मी तुम्हाला बोलले होते की मी एक्सरे काढायसाठी गेले होते दवाखान्यात आणि माझी ट्रीटमेंट सुरू होणार आहे. तर ती कसली ट्रीटमेंट सुरू होणार आहे ती मी तुम्हाला आज या ब्लॉगमध्ये सांगणार आहे. तर माझी ट्रीटमेंट दातांची सुरू होणार आहे आणि दातांना मी ब्रेसेस लावलेत. तर ते का लावलेत कळलंच असेल. माझ्या दातांमध्ये गॅप आहे. जो गॅप वाढत होता तो हळूहळू हळूहळू मोठा होत गेला. आधी अजिबात नव्हता, सुरुवातीला तर नव्हताच आणि लग्नाच्या वेळेला एकदम नॉर्मल असा बारीक होता. आणि गेल्या या दहा वर्षामध्ये तो गॅप एवढा वाढला की तिथं असं वाटायचं की एक दात नाहीये, एवढी रिकामी स्पेस वाटत होती. आणि हळूहळू ना तो वाढणार हे मला डॉक्टरांनी सांगितलं होतं की तुमचा हा गॅप आता आहे तो अजून वाढणार आहे. तर तुम्हाला जर करायचं असलं तर तुम्ही आत्ताच ब्रेसेस वगैरे लावून घ्या, कारण एजनुसार असतं ते. एक वयानंतर ब्रेसेस लावता येत नाही. तर मग मी ते आत्ता लावलेत. खरं तर मी तीन वर्षापूर्वीही गेले होते दातांसाठीच, पण त्यावेळेला असंच टाळाटाळ केली की अरे ब्रेसेस लावल्यावर आपण छान दिसणार नाही, दात कसे दिसतील. तर ह्या सगळ्या याच्यामुळे मी त्यावेळेला लावले नाही. पण आता गॅप जरा जास्तच वाढला होता आणि मला असं फील व्हायचं की तिथं काहीतरी नाहीये आणि सारखी आपली जीभ त्या रिकाम्या जागात जात होती. तर मग म्हणून मग ठरवलं की ब्रेसेस लावावेच लागतील. खरं तर मी त्यासाठी ऑप्शनही शोधत होते की ब्रेसेस न लावता शॉर्टकट जर असेल काहीतरी तर तो शॉर्टकट करू. इथे फिलिंगही करतात गॅपमध्ये, पण हा गॅप मोठा होता, काहीतरी एम एम पर्यंतच आपल्याला ते फिलिंग कर फिलिंग करता येतं आणि हा जो गॅप होता तो खूप मोठा गॅप होता. तर डॉक्टर म्हटले फिलिंग करता येणार नाही, फिलिंग लावली तरी ती फार काळ टिकणार नाही. तर मी मग विचार केला की लाव लावल्यानंतर निघणारच आहे तर उपयोग काय ना फिलिंग करून. त्यानंतर विनियर्स पण लावतात, कॅपसारखं असतं ते, वर्ण लावतात, दातांसारखंच असतं आणि त्यावर चिटकवलं जातं. तर मला तेही करा ब्रेस लावण्यापेक्षा ते केलेले बेटर. तर मी तोही विचार केला होता की ब्रेसेस लावून घेते असं, सॉरी विनियर्स लावून घेते, म्हणजे नकली दात असतात. पण मग त्यांनी सांगितलं की तुमचे जे पुढचे दात आहेत ते ऑलरेडी मोठे आहेत, त्यांचा शेप ऑलरेडी मोठा आहे आणि जर तुम्ही विनियर्स लावले पण तर ते तुमचे अजून जास्त स्पेस तिथं म्हणजे दात जो आहे तो खूप मोठा दिसेल आणि जसं रॅबिटचे सशाचे कसे दात असतात मग तसे ते मोठे दात तिथं दिसतील जर तुम्ही विनियर्स लावलं तर. तर तो ऑप्शनही त्यांनी मला नाही सांगितला की तुम्ही विनियर्स वगैरे लावू नका. मग आता करणार काय, तर मग ऑप्शन हाच होता, ब्रेसेस लावायचे. यात ट्रान्सपरंट पण येतात, अलायनर्स पण येतात, यामध्ये अलायनर्स पण लावतात. पण अलायनर्सचं असं होतं की त्याला कॉस्ट खूप जास्त होती, खर्च खूप जास्त होता आणि मला दातांवर एवढा खर्च अजिबात करायचा नव्हता. साधारण तो पूर्ण ट्रीटमेंट घेणार जोपर्यंत दात आपले जागेवर व्यवस्थित येणार, फील होईल तोपर्यंत साधारण लाखाभरापर्यंत पण खर्च जाऊ शकतो. डॉक्टरांनी फिक्स असं रेट आम्हाला सांगितला नव्हता की एवढाच लागेल, पण लाखपर्यंत तरी लागेल आणि दातांवर एवढा खर्च करणं मला काही योग्य वाटत नव्हतं. तर मग मी ते काही मनातच ठेवलं नाही, शेवटी हाच ऑप्शन निवडला. तर हेच लावावं ब्रेसेस. तो मी आधी एक्सरे काढायला गेले होते, त्यांनी दातांचा ते पूर्ण एक्सरे करतात की पॉसिबल आहे का नाही ब्रेसेस लावणं, हे पण ते आधी चेक करतात. तर त्यासाठी मी आधी एक्सरे काढायला गेले होते आणि मग त्यानंतर त्यांनी सिमेंट वगैरे लावतात ना, सिमेंट नाही म्हणता येणार त्याला, एक्सप्रेशन असं काहीतरी त्यांनी मला सांगितलं होतं, आता मला आठवत नाही ते काय घेतं. तर त्यांनी ते पण मेजर करून घेतलं होतं दातांचं आणि त्यानंतर त्यांनी ब्रेसेस वगैरे लावलेत. तर मी त्याचे व्हिडिओ पण करून ठेवलेत, तेही मी तुमच्याबरोबर पुढं शेअर करते. व्हिडिओ संपूर्ण नक्की बघा. इथे मी मेगा सेंटरला आलेले होते. हे या पूर्वीच्या व्हिडिओमध्ये पण मी तुम्हाला हे दाखवलं होतं, पण मी तेव्हा तुम्हाला सांगितलं नव्हतं की मी इथं कशासाठी आली. तर इथं मी एक्सरे काढण्यासाठी आलेले होते. मला डॉक्टरांनी जेव्हा मी डॉक्टरांना व्हिजिट केलं होतं तेव्हा त्यांनी मला सांगितलं होतं की तुम्हाला आधी एक्सरे काढून घ्यावा लागेल आणि त्यानंतरच आपल्याला कळेल की आपण ब्रेसेस लावू शकतो का नाही लावू शकतो. तर इथं थर्ड I म्हणून एक्सरेचं क्लिनिक होतं, तिथे मी आलेले होते. डॉक्टरांनी सजेस्ट केलेले होतं, ते फक्त दातांसाठीच असतं, दातांसाठीच होतं ते. तिथे मशीन वगैरे जे होते फक्त दातांसाठी होते आणि इथे अलाउड नव्हतं खरं, एक्सरे च्या रूममध्ये मोबाईल वगैरे अलाउड नव्हता. तिथं ते व्हिडिओ वगैरे फोटो वगैरे काही काढू देत नव्हते, म्हणून मग मी तिथं व्हिडिओ वगैरे केला नाही. पण मी या क्लिनिकला आले होते एक्सरे काढण्यासाठी. तर त्यानंतर एक्सरे वगैरे काढून झाला होता.
आणि दो डॉक्टरांनी परस्पर डॉक्टर तिथले जे एक्सरेच्या इथले जे डॉक्टर होते त्यांनी परस्पर डॉक्टरांना जिथं माझी ट्रीटमेंट होती त्यांच्या ईमेलवर मेल केलेला होता त्यांना आणि परस्पर तो एक्सरे पाठवून दिलेला होता. तर त्यानंतर त्यांनी मला दोन तीन दिवसांनी दवाखान्यात बोलवलं होतं. डेंटिस्ट ज्यांच्याकडं माझी ट्रीटमेंट सुरू होणार होती त्यांनी मला दोन तीन दिवसांनी बोलवलं होतं. तर दोन तीन दिवसांनी मी यांच्याकडं आले होते आणि त्यांनी ते मेजर करून घेतात. सिमेंटसारखं एक्सप्रेशन वगैरे असं काहीतरी म्हणतात त्याला, एक्सप्रेशन ते घेण्यासाठी त्यांनी मला तिथं बोलवलं होतं. दातांमध्ये साचा लावतात, त्यामध्ये सिमेंट भरतात आणि तो साचा दातांमध्ये लावतात आणि आपली जी दातांची ठेवण असते त्यात पूर्ण संपूर्ण साचा तिथं तयार होतो. तर त्यासाठी त्यांनी मला इथं बोलवलं होतं. आधी त्यांच्याकडं तीन प्रकारचे साचा होता, छोटा, मोठा, मीडियम असा. त्यांनी आधी चेक करून घेतलं कोणता प्रॉपर बसतोय. त्यानंतर ते बॅटर जे होतं असं सिमेंटचं कसलं ते त्यांनी त्या साच्यामध्ये भरलं आणि इथं दातामध्ये फिक्स करून घेत होते. तर आधी त्यांनी वरच्या दातांचं करून घेतलं होतं. वरच्या दातांमध्ये ते प्रॉपर लावलं होतं आणि साधारण फक्त दोन किंवा तीन मिनटं ते दातांमध्ये ठेवताना ते जे तयार केलेलं होतं सिमेंट ते आपोआप ड्राय दोनच मिनटात पूर्ण ड्राय होतं. तर ते दातांमध्ये लावलेलं होतं आणि त्यांनी मला सांगितलं होतं की येताना अजिबात काहीतरी खाऊन यायचं नाही, नाहीतर काय होतं कोणाकोणाला दातांमध्ये ते लावलं आणि जवळ दोन तीन मिनटं आपल्याला सारखं तोंड उघडं करून ठेवावं लागतं आणि शेवटच्या दातांपर्यंत ते लावलेलं असतं, तर कदाचित उलटी पण होऊ शकते. त्याचा वासही जरा वेगळाच होता. तर त्यातही फ्लेवर येतात, त्यांनी मला सांगितलं फ्लेवर येतात आणि त्यांनी मला मँगो फ्लेवरचं दातांमध्ये ते लावलेलं होतं, पण त्याचा काहीही असा फरक पडत नाही, मँगो वगैरे काही असं नव्हतं. तर ते दोन तीन मिनटं त्यांनी दातांमध्ये लावून ठेवलं होतं आणि त्या दोन मिनटानंतर लगेच त्यांनी ते काढून घेतलं होतं. आधी वरच्या दातांमध्ये त्यांनी ते केलं होतं आणि मग त्यांनी खालच्या दातांमध्ये केलं. तर असं साधारण वरचे दोन तीन मिनटं आणि खालचे दोन तीन मिनटं सा तोंड असं उघडूनच ठेवलेलं होतं. आणि इथं वरच्या दाताचं झालं होतं तर खालच्या दातांच्या साच्यामध्ये ते भरून घेत होते आणि पूर्ण असं प्रेस करून दातांमध्ये लावतात ते, जेणेकरून जे पूर्ण दात आहे हिरड्यापर्यंतचे त्याचा अख्खा साचा त्या सिमेंटमध्ये तयार झाला पाहिजे. त्यावरनं ते कदाचित ठरवतात ब्रेसेसच्या साईज वगैरे असेल का, मला याबद्दल एवढं काही माहीत नाही, पण त्यांनी मला जसं जसं सांगितलं तसं तसं मी केलं. तर ते असं करून घेतलं होतं आणि त्यानंतर त्यांनी आठ दहा दिवसांनी मला ब्रेसेस लावण्यासाठी बोलवलेलं होतं.
आठ दहा दिवसात ब्रेसेस लावून घ्यायचे होते. पण तुम्हाला माहितीच असेल, मी मागच्या व्लॉगमध्ये तुम्हाला सांगितलंच होतं की पोस्टपोन झालं आहे. त्यांनी शनिवारी मी त्यांना मेजरमेंट दिलं होतं दातांचं आणि त्यांनी मला सोमवारी बोलवलेलं होतं. इथे बघू शकता तुम्ही दातांचा कसा साचा तयार झालेला आहे आणि मध्ये जो गॅप आहे तो स्पष्ट दिसतोय त्याच्यामध्ये पण. तर सोमवारी त्यांनी मला बोलवलेलं होतं आणि अचानक प्रॉब्लेम झाला काय त्यांचा, तर ते गावाकडं गेले. तर त्या मी त्या दवाखान्यात गेले होते आधी, मग त्या त्यांना पॉसिबल नव्हतं यायला, तर त्यांनी मला दुसऱ्या डॉक्टरांचा नंबर दिला आणि त्यांच्याकडं जाऊन ब्रेसेस लावून घेण्यासाठी सजेस्ट केलं. तर मी इथं दुसऱ्या दवाखान्यात आलेले होते आणि त्यांनी मला आफ्टर बिफोर दोन्हींचं दाखवलं की तुम्ही आता कसे दिसतायत आणि दात तो दातातला गॅप कसा आहे आणि त्यानंतर तो गॅप कसा भरून दिसेल, तर दातात दात कसे दिसतील तेही मला त्यांनी आधी दाखवलं होतं त्यांच्या स्क्रीनवर. ते त्यांनी पहिले पूर्ण मशीनने दातांना फिरवलं आणि ते आपोआप तसं तयार झालं तिथं ऑनलाईन. तर त्यांनी मला दाखवल्यानंतर लगेच त्यांनी ब्रेसेस लावायला घेतले, कारण आधीच फिक्स होतं ब्रेसेस लावायचे आहेत असं. तर इथं ब्रेसेस लावून घेत होती आणि त्यांनी ना आधी दातामध्ये लावलेलं होतं जेणेकरून तोंड आ तो उघडं राहिलं पाहिजे म्हणून त्यांनी ते काय होतं ते क्लिप्स लावलेल्या होत्या. जवळजवळ साधारण अर्धा तास त्या दातामध्ये तशाच होत्या. आणि आज फक्त त्यांनी वरच्या दातातच क्लिप लावणार होत्या. मग एक दोन म्हणजे जे मेन डॉक्टर होते ते पण नव्हते, ते बाहेरगावी गेले होते. त्यांची वाईफ जी होती ते आज ब्रेसेस लावणार होती. तर त्यांनी सांगितलं की आता महिनाभर फक्त वरच्याच दातांना क्लिप राहील आणि एका महिन्यानंतर दुसऱ्या खालच्या दातांना क्लिप्स लागतील म्हणून ब्रेसेस लागतील. तर त्यांनी आधी ना पूर्ण दात म्हणजे स्वच्छ करून घेतले होते, क्लीन करून घेतले होते. जर त्याला आपली लाळ वगैरे राहिला, सलायवा राहिला तर मग ते चिटकत नाही म्हणून त्यांनी आधी स्वच्छ क्लीन करून ड्राय करून घेतले होते आणि त्यानंतर ते ग्लूने ते चिटकवत होते. तर फार असा काही त्रास होत नाही जेव्हा आपण ब्रेसेस वगैरे लावतो, त्रास वगैरे काही होत नाही. फक्त जास्त वेळ आपल्याला तोंड उघडं ठेवावं लागतं एवढंच आहे. त्रास लावताना काहीही त्रास होत नाही. पण लावल्यानंतर त्यांनी मला सांगितलं होतं की लावल्यानंतर तुम्हाला सकाळी जेव्हा लावले मी तेव्हा त्या म्हटले की तुम्हाला आता काहीही त्रास होणार नाही, पण संध्याकाळनंतर कदाचित तुम्हाला पेन व्हायला सुरू होऊ शकतो, दुखू शकतो असं त्यांनी मला सांगितलं होतं. आणि त्यासाठी मला त्यांनी अँटीबायोटिक गोळ्याही दिलेल्या होत्या की जेणेकरून पेनकिलर्स दिलेल्या होत्या, जेणेकरून ते द जे दुखतात दात ते कळायला नको अजिबात. आणि ब्रशही दिला होता, ब्रश दिला होता, सॉफ्ट ब्रश असं त्यांनी सांगितलं होता घ्यायला. आणि दातांमध्ये आता ब्रेसेस लावल्यानंतर घाण वगैरे अटकू शकते, तर त्यासाठीचा पण वेगळा ब्रश येतो. तर असं त्यांनी दोन, एक साधा रेग्युलर यूजसाठीचा ब्रश क्लिप्समध्ये जी घाण अटकते त्याच्यासाठीचा ब्रश आणि अँड पेन किलर्स एवढं त्यांनी मला दिलं होतं. आणि इथे त्यांनी पूर्ण वरच्या दातांना मागून पुढून पूर्ण आधी ते क्लिप्स येतात ते चिटकवून घेतलं होतं आणि त्यानंतर त्याला तार जॉईन केला होता.
हम्म, कभी कभी ना ये ऊपर भी चला जाता है, ऐसा ही है.
फर्स्ट टाइम जब ये पूछा था तो सैटरडे को
अभी छुट्टियां चल रही है ना, तो why not this week also? थोड़ा बहुत कंफर्टेबल हो जाओ, मतलब this week in the sense
sir available
अच्छा मुझे एक बात नाही तर गाडी हलल्यावरती सांगायची.
सगळी
हम्म.
Thank you.
Just let me know at least one day or two day before so then we can arrange and after
Sir.
नहीं है ना. एक बार.
ब्रेसेस वगैरे लावून झाले होते आणि मला त्यावेळेला अजिबात काही जाणवत नव्हतं की असं ब्रेसेस काहीतरी लावलं आहे किंवा असं पेन वगैरे काहीही जाणवत नव्हतं. पण तरी त्यांनी मला पेनकिलर दिल्या होत्या, कारण त्यांनी सांगितलं होतं तुम्हाला पेन होईल, संध्याकाळनंतर पेन व्हायला सुरुवात होईल, साधारण दोन दिवस ते तुम्हाला जाणवेल आणि नंतर मग काही नाही, सवय होते त्या सगळ्याची. म्हणून मग इथं ब्रश वगैरे घ्यायला आलेले होते आणि इथं बघू शकता ब्रेस लागलेला आहे. सो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.